Unique24 न्यूजच्या बातम्या आणि जाहिराती पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा आणि बेल आयकॉनवरती क्लिक करा. Unique24 न्यूजच्या ब्रेक नंतर आपल्या सर्वांचं स्वागत आहे. चला तर मग पाहूयात पुढच्या बातम्या.
मनोज जरांगे पाटलांचा संदेश काही महिन्यांपूर्वीच सर्व मराठा बांधवांपर्यंत पोहोचलेला आहे. त्याप्रमाणे त्यांनी सरकारला अल्टिमेटम दिला होता किंवा संधी दिली होती की या बाबतीत काहीतरी निर्णय आपण घेणं अपेक्षित आहे. सरकारची यावर चर्चा चालू आहे असं काही त्यांच्यातलेच मंत्री असं सांगतायत, परंतु थेट चर्चा आतापर्यंत त्यांच्यापर्यंत झाली नाही असं आपल्याच माध्यमातून कळतंय. आज कोर्टाने एक दिवसाची त्यांना तिथे आझाद मैदानावर आंदोलन करण्याची संधी दिलेली आहे. वास्तविक पाहता जरांगे पाटलांची मागणी ही योग्यच मागणी आहे. मराठ्यांना आरक्षण हे मिळालंच पाहिजे अशी आमची सुद्धा भूमिका आहे, परंतु त्यामध्ये सर्वांना एकत्रित घेऊन सर्वसमावेशक असा निर्णय झाला पाहिजे अशी आमच्यासारख्या कार्यकर्त्यांची अपेक्षा आहे. कुठलाही समाज न दुखवता, इतर कुठलाही समाज न दुखवता हे आरक्षण मराठा समाजाला मिळलं पाहिजे अशी जरांगे पाटलांची बी भूमिका आहे आणि सर्व कार्यकर्त्यांची पण भूमिका आहे.
आरक्षण हे मराठा समाजाला किती महत्वाचं आहे एकंदरीत असं काय वाटतं?
आरक्षण आता त्याच्यात वेगवेगळे टप्पे. आरक्षणाला म्हणजे मराठ्यांसाठी किती महत्त्वाचं आहे, मेन सगळ्यात महत्त्वाचं येतं शैक्षणिक आरक्षण मिळणं हे अतिशय गरजेचं आहे आणि ती आता सध्या काळाची गरज आहे असं आम्हाला सगळ्यांना वाटतं.